रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा स्पेशल आज आपण ही ओल्या नारळाची छान अशी करंजी तयार करत आहोत. ही करंजी तयार करताना आपण त्याचं जे बाहेरील आवरण घेतलेलं आहे ना, ती छान असं कुरकुरीत क्रिस्पी असं तयार केलेलं आहे आणि आतून त्यामधील जे सारण आहे ते खूप सॉफ्ट असं आपण तयार केलेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता छान अशी बाहेरून किती क्रिस्पी झालेली आहे. आता आमचा फर्निचरचा कारखाना आहे, त्यामुळे त्याचा आवाज खूप असा येत आहे, परंतु किती क्रिस्पी झालेली आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आतील सारण तुम्ही पाहू शकता, अजिबातही कडक झालेलं नाही, अगदी छान असं सॉफ्ट झालेलं आहे. अशा पद्धतीची अगदी 8 ते 10 दिवस ही करंजी टिकावी यासाठीच्या काही महत्त्वाच्या टिप्स देखील मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. अगदी खूप साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ओल्या नारळाची अगदी बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी ही करंजी तयार करत आहोत. त्यासाठी सुरुवातीला बाहेरील जे कोटिंग आहे ते तयार करण्यासाठी आपण हे पीठ मळून घेत आहोत. 1 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यासाठी पाऊण वाटी एवढा रवा घेतलेला आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा आपण या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर साधारणतः 2 चमचे एवढं कडकडीत तेलाचं मोहन टाकलेलं. आता तेल गरम टाकलेलं होतं, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेत आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे तेल लागेल अशा पद्धतीने छान असं आपल्याला हे पिठामध्ये तेल मॅश करून घ्यायचं आहे. अगदी 10 मिनटं व्यवस्थित असं आपण हे पिठाला तेल छान असं चोळून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने छान असं पिठाला तेल चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या वाटीच्या मापाने आपण मैदा आणि रवा मोजून घेतला त्याच वाटीच्या मापाने आपण 1 वाटी पाणी घेतलं. सुरुवातीला आपण अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता पाणी किती लागतं हे मी तुम्हाला अंदाज सांगते. आता या ठिकाणी पाण्याचा अंदाज जो मी सांगितलेला आहे तो माझ्या मेजरमेंटने सांगितलेला आहे, परंतु तुम्हाला यापेक्षा 1 ते 2 चमचे कमी अधिक पाणी लागू शकतं, कारण रवा तुम्ही जाड घेता किंवा बारीक घेता, त्याचबरोबर मैदा तुम्ही किती भरून घेता वाटी त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं. परंतु मी घेतलेल्या मेजरमेंटनुसार तुम्हाला मी दाखवते की मला पाणी किती लागलेलं. अगदी आपण पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. त्यासाठी साधारणतः 1 वाटीमधील किती पाणी शिल्लक राहणार आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता या ठिकाणी छान असं आपल्याला यासाठीचं जी कणिक आहे ना ती खूप घट्टसर अशी मळायची आहे, कारण ज्यावेळेस आपल्याला ही करंजी तयार करण्यासाठी आपल्याला त्याचं जी वरील लाटी लाटायची आहे ती अगदी पिठाचा वापर न करता, कोरड्या पिठाचा वापर न करता छान अशी आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला जेवढी जास्त घट्ट मळता येईल तेवढी ही कणिक घट्टसर मळून घ्यायची आहे. अगदी एकाच वेळेस पाणी न टाकता अगदी थोडं थोडं करून तुम्हाला पाण्याचा वापर करून जेवढी जास्त घट्टसर ही कणिक मळून घेता येईल तेवढी जास्त घट्टसर मळून घ्या. हे पहा, साधारणतः 10 मिनटं व्यवस्थित अशी आपण ही कणिक जेवढी जास्त मळून घेता येईल तेवढी मळून घेणार आहोत, कारण कणिक जर चांगली मळलेली असेल, चांगली भिजलेली असेल तर तयार होणारी करंजी देखील अगदी छान अशी तयार होते. हे पहा, अगदी घट्टसर अशी आपण ही कणिक मळून घेतलेली आहे. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून ही घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. हे पहा, साधारणतः एक वाटीमधील एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. साधारणतः पाव वाटी एवढं पाणी शिल्लक राहिलेलं असेल. त्यानंतर ही कणिक आपण झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण सारण तयार करणार आहोत. आता तुम्हाला सारण जर खूप कोरडंच हवं असेल तर तुम्ही मोठ्या किसणीच्या सहाय्याने अगदी लांब लांब असा हा खोबऱ्याचा किस तयार करून घ्या, किसून घ्या. परंतु अगदी ती वेळ खाऊ पद्धत मला वाटते, त्यामुळे मी या ठिकाणी खोबऱ्याचे स्लाईस करून घेतलेले आहे आणि मिक्सरला छान असं थोडंसं ठोसर असं दळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये साजूक तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये साधारणतः पोहे खाण्याचे 2 चमचे एवढा रवा टाकलेला आहे. रवा हलकासा भाजून घ्यायचा, त्यानंतर खोबरं यामध्ये टाकायचं. आता या ठिकाणी खोबरं परतवताना छान असं मोकळं होईल, त्यातील मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. कारण करंजी जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर त्यामधील ती जास्त टिकावी यासाठी सारणातील जे खोबरं वापरलेलं आहे त्यामधील मॉइश्चर पूर्णपणे निघणं खूप गरजेचं आहे. साधारणतः 10 मिनटं एकसारखं हलवत मध्यम आचेवर मी हा खोबऱ्यामधील जे मॉइश्चर होतं ते सर्व काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 1 वाटी गूळ टाकलेला आहे. रोजच्या वापरातील जो गूळ आहे तोच टाकलेला आहे. गूळ सुरुवातीला विरघळून घ्यायचा. या स्टेजला कुठेही गॅस आपल्याला मोठा करायचा नाही किंवा मध्यम देखील ठेवायचा नाही. एक मंद आचेवर आपण गूळ छान असा वितळून घेतलेला आहे. त्यानंतर गूळ वितळला की गॅस अगदी कमी ठेवलेला आहे. अगदी 5 मिनिट, फक्त 3 ते 4 मिनिटं आपल्याला छान असं हे मिक्स करत राहायचं आहे. गूळ वितळल्यानंतर जास्त वेळ सारण परतू नका, नाही तर तुमचं सारण कडक होऊ शकतं, त्याचबरोबर खूप चिवट असं होऊ शकतं. त्यासाठी गूळ वितळला की फक्त 1 ते 2 मिनिटासाठी तुम्हाला सारण परतवायचं आणि लगेचच मी गॅस बंद केलेला आहे. बंद गॅसवर मी हे छान असं हलवत राहत आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं हलवत राहिलेलं आहे. या ठिकाणी आपलं सारण तयार झालं आहे, ते थंड होण्यासाठी एका डिशमध्ये ठेवलेलं आहे. या ठिकाणी कणिक देखील आपली छान अशी भिजलेली आहे. साधारणतः 1 ते 1.5 तास झालेला आहे. कणिक छान अशी भिजल्यानंतर अशा पद्धतीने मुसळीच्या साहाय्याने जेवढी सॉफ्ट करता येईल तेवढी मी कणिक सॉफ्ट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी सॉफ्ट मी ही कणिक करून घेतलेली आहे. अशा पद्धतीची जेव्हा तुमची कणिक असेल तेव्हाच तुमची करंजी बाहेरून छान अशी क्रिस्पी तयार होणार आहे. त्याचबरोबर सारण देखील खूप छान असं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर देखील तुम्ही पाहू शकता सारण अजिबातही आपलं कडक झालेलं नाही किंवा चिवट झालेलं नाही आणि कणिक देखील खूप छान अशी भिजलेली आहे. आता आपण याची करंजी लाटण्यासाठी घेणार आहोत. अशा पद्धतीने एक रोल करून घ्यायचा कणिकचा, त्यानंतर तो व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने जेव्हा आपण कट करून घेतो ना तेव्हा सर्व करंजी आपल्या एकसारख्या आकाराच्या तयार होतात.
आता एवढ्या पिठामध्ये आपल्या साधारणतः किती करंजी तयार होणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, साधारणतः एवढे उंडे आपले तयार झालेले आहे. आता आपण याची छान अशी करंजी लाटून घेणार आहोत. आता करंजीसाठीचं जे बाहेरील आवरण आहे ते जाड ठेवू नका, खूप जास्त पातळ मी ही करंजी लाटणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता पिठाला अजिबातही आपल्याला कोरडं पीठ लावण्याची गरज नाही. छान असं आपली ही कणिक लाटली जात आहे. अगदी छान अशी चपाती याची लाटली जात आहे. अशा पद्धतीचं जेव्हा तुमची कणिक असेल तेव्हा तुमची तयार होणारी करंजी देखील बाहेरून छान अशी क्रिस्पीच तयार होणार. जेवढी जास्त पातळ लाटता येईल मी तेवढी लाटून घेतलेली आहे. हे पहा, खूप छान अशी पातळ लाटून घेतलेली आहे. त्यानंतर करंजी करण्याचा जो साचा असतो तो साचा घेतलेला आहे. त्यावर आपण ही जी लाटून घेतलेली छोटी चपाती आहे ती ठेवलेली आहे. त्यानंतर त्यावर आपण सारण भरणार आहोत. सारण भरल्यानंतर साईडला मी सर्व बाजूने दूध लावून घेतलेलं आहे. त्यानंतर जी मोकळी बाजू आहे ती यावर ठेवायची आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला दाबून घ्यायचा आहे. हा जो साचा आहे छान असा दाबून घ्यायचा, त्यानंतर आपण ते काढून घेणार. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी आपली ही ओल्या नारळाची छान अशी करंजी या ठिकाणी बनवून तयार झाली. आणि बऱ्याचदा आपण करंज्या खूप साऱ्या लाटून ठेवतो, त्यानंतर त्या तळण्याच्या टाईमपर्यंत थोड्या त्या सुकतात, त्यामुळे देखील तुमच्या करंज्या फुटू शकतात. त्यामुळे आणि करंज्या करताना देखील जेव्हा साच्यामध्ये तुम्ही करंज्या भरता त्यावेळेस देखील अगदी व्यवस्थित अशा लक्षपूर्वक तुम्हाला भरायच्या आहे, जेणेकरून तुमच्या करंज्या तळताना फुटणार नाही आणि त्यामध्ये खूप सारं तेल जाणार नाही. ही मात्र व्यवस्थित अशी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण छान असं लाटून घेतल्यानंतर त्यामध्ये हे सारण भरणार आहोत. सारण भरल्यानंतर छान असा दुधाचा व्यवस्थित असा आपण हात लावून घेणार आहोत, जेणेकरून ती व्यवस्थित अशी चिटकते आणि तळताना ती फुटत देखील नाही. त्यासाठी अशा पद्धतीने दूध लावून छान अशी तुम्हाला ती चिटकवून घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने साचा व्यवस्थित दाबून घेऊन अगदी परफेक्ट अशी आपण ही करंजी तयार केली. परफेक्ट आकारावर आणि खूप जास्त किंवा खूप कमी नाही, मध्यम असं सारण भरून आपण ही करंजी तयार केली. दोन करंजी मी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व करंजी मी तयार करून घेणार आहे. सर्व करंज्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. हे पहा, अगदी छान अशा तयार झालेल्या आहे. त्यानंतर तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. आता करंजी तळण्यासाठी खूप कमी गरम तेल नको किंवा खूप जास्तही गरम नको, तेल हे मध्यम आचेवर गरम झालेलं असायला हवं. आणि या करंज्या तळताना देखील आपण मध्यम आचेवरच छान अशा या करंज्या तळून घेणार आहोत. करंज्या तळताना जास्त मोठ्या आचेवर जर तुम्ही तळल्या तर त्या पटकन लाल होतील, व्यवस्थित अशा तळले जाणार नाही. आणि खूपच मंद आचेवर जर तुम्ही या करंज्या तळल्या तर पाहिजे तेवढी क्रिस्पी होणार नाही, तर त्या कडक होतील. त्यामुळे आपल्याला क्रिस्पी हव्या अशा या करंज्या हव्या आहे. त्यासाठी मध्यम आचेवर छान अशा आपल्या या करंज्या आपण तळून घेणार आहोत. खूप छान अशा फुगलेल्या आहे. सारण देखील त्यामधील जे आहे ते खूप मौसूद असं सारण आपलं तयार झालेलं आहे. फक्त सारण करताना ज्या महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या तुम्हाला फॉलो करायच्या. हे पहा, छान अशी आपली करंजी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व करंज्या आपण मध्यम आचेवर छान अशा तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व करंज्या मी तळून घेत आहे. अगदी चवीला छान लागतात. त्याचबरोबर आपण जे खोबरं गूळ टाकण्याच्या अगोदर जे परतवलं होतं ते जर तुम्ही अगदी व्यवस्थित असं कोरडं होऊन दिलं, त्यामध्ये सर्व मॉइश्चर काढून टाकलं तर तुमच्या करंज्या देखील 8 ते 10 दिवस आरामशीर टिकत्या, अजिबातही खराब होत नाही. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता किती छान असं बाहेरून क्रिस्पी आपली ही करंजी तयार झाली आहे. आता आमच्या फर्निचरच्या कारखान्यामुळे खूप सारा आवाज येत असेल त्याबद्दल सॉरी, परंतु तुम्हाला या करंज्या किती क्रिस्पी झालेल्या आहे हे दाखवण्यासाठी काही सेकंदापुरतीच मी फक्त ही व्हिडिओमधील जे आवाज आहे तो ऑन केलेला होता. करंजीमधील सारण देखील खूप मौसूद असं झालेलं आहे, कारण तुम्ही जर सारण जास्त वेळ परतवलं तर ते कडक होतं आणि खूपच कमी परतवले गेलं तर त्याला पाणी सुटतं. त्यामुळे सारण देखील किती वेळ आणि कशा पद्धतीने परतवायचं हे देखील मी सांगितलेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर अशाच भरपूर टिप्स आहेत डिटेलमध्ये रेसिपीज पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहता येतील. त्याचबरोबर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हा सर्वांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.